आदर्श सरपंच लढवणार शहापूर विधानसभा निवडणूक. अशोक वाळूवीर, वय 36, जरंडी येथील रहिवासी, मुळगाव कोथळे, शिक्षण BA. Ashok वीर 15 वर्षापासून ग्रुप ग्रामपंचायत धामणी गावचे सरपंच. ज्ञानप्रसार फिरते एकादशी मंडळाचा आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त. आध्यात्मिक, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान. शहापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचा मानस. जिजाऊ संघटनेतर्फे सामाजिक कार्यात सहभागी. जिजाऊचे अध्यक्ष निलेश सांबरे यांचे निकटवर्तीय. जिजाऊ विकास पार्टीतून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक.
शहापूर तालुक्यातील आदर्श सरपंच अशोक बाळूवीर, वय 36, मुक्काम जरंडी खर्डी, मुळगाव कोथळे येथील मूळ रहिवासी. शहापूर तालुक्यातील पहिले आमदार मालू हरी वीर यांचा वारसा घेऊन गेल्या 15 वर्षांपासून ग्रुप ग्रामपंचायत धामणी गावचे सरपंच पदावर कार्यरत असून अशोक वीर यांनी आगामी शहापूर विधानसभा निवडणूक लढवायची तयारी सुरू केली आहे. अशोक वीर यांना ज्ञानप्रसार फिरते एकादशी मंडळाचा 2019ला आदर्श सरपंच पुरस्कार अनाथांची माई सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. अशोक वीर यांनी आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात भरीव योगदान दिले आहे. आध्यात्मिक क्षेत्रात श्री क्षेत्र गोलबन ते आळंदी पायदिंडीसाठी त्यांचे विशेष योगदान आहे. आध्यात्मिक क्षेत्रात अखंड हरिनाम सप्ताह यासाठी त्यांचं विशेष योगदान मानले जाते. सरपंच पदावर असताना सामाजिक बांधिलकी जपत जरंडी गावात पहिले आरोग्य केंद्र उभारले. ठाणे जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत धामणी महिलांसाठी मोफत तिथे सोनोग्राफीची सुविधा करण्यात आली. विधानसभा निवडणूक लढवत असताना शहापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आरोग्यसेवा, पाणी प्रश्न सोडवणे, रोजगार उपलब्ध करून देणे, शैक्षणिक सुविधांवर भर देणे यासाठी प्रयत्नशील असल्याचे केले आहे. अशोक वीर हे जिजाऊ संघटनेशी जोडले असून निलेश सांबरे यांचे ते निकटवर्तीय म्हणून मानले जात आहेत. जिजाऊ विकास पार्टीतून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत.